ओ काकी, तुम्ही लोकांच्या दारातलं का झाडायला?
अगं मानसी, ही झाड आहे मी 100 रुपये घेतले, 100 रुपये.
झाडण्यासाठी तुम्ही 100 रुपये घेतलेत? काय गरज पडली तुम्हाला एवढी 100 रुपयाची?
अगं मानसी, लय मेहनत करून माझ्या नवऱ्यानं तिकीट काढलंय आणि त्यांना तिकीट काढायला 100 रुपये कमी पडले, म्हणून मी 100 रुपयासाठी झाडून काढायले. माणसे, मी माझ्या नवऱ्यासाठी झाडूनच काय माझा जीव घाण ठेवीन, जीव.
काकी, तुमच्या काकाला कशाचं तिकीट काढाय 100 रुपये कमी पडलेत?
दुबईला फिबायला जायचं असेल की माणसे पैसे कमवायला, म्हणून तिकीट काढायला तर.
ओ काकी, सैयारा पिक्चर आलाय, त्या पिक्चरचं तिकीट काढायला जायचंय तुमच्या काकाला.